सर्वांना जय श्रीराम. नुकतंच आत्ता एक चित्रपट आला आहे ऐतिहासिक ऐतिहासिक आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचं जे चुकीचा इतिहास विकृत करून दाखवण्याचा जे प्रयत्न चालला आहे, या बाबतीत आम्ही इथं निवेदन आणि हा चित्रपट प्रदर्शित होऊ नये याकरिता आम्ही सर्वजण येथे विविध संघटनेचे या ठिकाणी आम्ही आलो आहोत. खालेद का शिवाजी असं एकेरी नावाचा महाराजांचा उल्लेख केलेला आहे. तसेच यामध्ये अत्यंत चुकीच्या पद्धतीनं मुद्दे काही ठ्या या ठिकाणी इतिहासाचा संदर्भ नसताना देखील यामध्ये नमूद करण्यात आले आहे. यामुळे महाराजांचा जे काय गौरवशाली इतिहास आहे, शौर्याचा इतिहास आहे, याला कुठेतरी धार्मिक तेढ निर्माण होईल असं त्याला स्वरूप देण्याचा प्रयत्न कुठेतरी याच्या पाठीमाग कोणतरी शक्ती उभा करून करण्याचा प्रयत्न चालला आहे. तर हे हाणून पाडण्यासाठी आम्ही समस्त शिवप्रेमी आज जालन्यात जिल्हाधिकारी कार्यालय साहेबांना या निवेदनामार्फत हा चित्रपट प्रदर्शित प्रदर्शन न होता यांच्याविरुद्ध आपण याच्या मागं काही षडयंत्र आहे का ह्याची चौकशी करून हा चित्रपट प्रदर्शित होण्यापासून थांबवावा ही विनंती करण्यासाठी आम्ही निवेदन द्यायला आलो होतो.